तुझा कालू लय गुणाचा आहे. ते बघ कसा करतोय, बघतोय. सारखी सारखी लाईट जाती, त्याच्यावर काहीतरी उपाय उपाय काढते काहीतरी.
माई दाखवतो मी आता.
काय? दाखव.
हे सोलर म्हणतात त्याला. माई, तू म्हणती ना सारखी सारखी लाईट जाती, तर तुला मी दाखवतो.
हा हा. दाखव.
हा, सूर्याच्या उष्णतेपासून कशी वीज तयार होती, ती कशी परावर्तित होती आणि त्यातून कशी वीज निर्माण होती.
हा हा. हा.
सोलार पॅनल असतात, पॅनल म्हणतात सोलार पॅनल. त्यानंतर त्याला त्याच्यासाठी इन्व्हर्टर असतं, सोलार इन्व्हर्टर असतं त्याला. सोलर पॅनल आहे, बघितलं का?
आमच्या आमच्या शाळेत पाटी होती.
हा. हा, तुमच्या काळात होती पाटी.
हा हा, पाटी.
ती पाटी वेगळी आहे, ही सोलर पॅनल आहे.
हा हा हा.
हा, सोलर पॅनल आहे त्यांच्याकडं. दहा वॅट पासून साडेसातशे वॅट पर्यंत आहेत वॅट. त्याला सोलर इन्व्हर्टर म्हणतात.
ते रेडिओ आहे, पहिला असा होता.
हे रेडिओ नाही आहे, इन्व्हर्टर आहे.
हा.
याला इन्व्हर्टर म्हणतात.
असं होय.
हा, ते तुझ्या जमान्यात तसं रेडिओ होता. सोलर इन्व्हर्टर आहे ना, सहा वॅट पासून शंभर वॅट पर्यंत त्यांच्याकडं अवेलेबल आहे.
हा.
म्हणजे त्यापैकी किती पॉवर आपण घेऊ शकतो.
हा. कचऱ्याचा डबा आहे मला वाटलं.
नाही नाही, ती बॅटरी आहे. ती बारा वोल्ट पासून दोनशे चार वॅट पर्यंत आहे ती बॅटरी.
असं आहे.
हा, जशी पॉवर पाहिजे तशी घेता येते आपल्याला.
हम्म.
आता हे जे आहे ना सोलर पॅनल, इन्व्हर्टर आणि बॅटरी, हे कोणाला घ्यायचं असेल ना, याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे.
हा हा. बर.
त्याच्यावर क्लिक केलं की सगळी माहिती.
करणार आहे मम्मी तू आज?
पाणीपुरी, पाणीपुरी झटपट.
मस्त पाणीपुरी केली का?
हम्म. मस्त वाटाणा टाकते मी पाणीपुरी. पाणी आहे, चिंच आणि सगळं पाणी आहे मिक्स. तिखट पाणी, गोड पाणी. ही बारीक शेव, झिरो शेव म्हणतात त्याला. पुरी तयार, एकदम मस्त.
काय करायची? शेंगदाणे भाजायची, बेसन करायचे. कुत्रा आलंय, दे अजून ती चतकुर चपाती. तुझा कालू लय गुणाचा आहे. ते बघ कसा करतोय, बघतोय तिकडे. देते ना अजून चतकुर चपाती, चपाती देते ना अजून चतकुर. मी चालले अं, दुकानात बिस्किटचा पुडा आणायला त्याला. हा, जा मग. बेसन करायचं शेंगदाण्याचं. लसूण घेतला, कोथिंबीर घेतली आणि ही कडीलिंब घेतला, मिरची घेतली.
हम्म.
अजून कुठे गरम झाले? हे काय सालपट काढते. शेंगदाणे भाजून घेतले, आता वाटायचं पाणी टाकून. तू म्हणशील ते हिरव्या मिरचीच करते. शेंगदाणे पकडले, त्याच्यात ना थोडं लसूण टाकलं, मिरची टाक, थोडे हे टाकलं, कोथिंबीर टाकली. हा बारीक केलं, पाणी टाकून तेल टाक टाकलं. आता मोहरी टाकली. मोहरी टाकली, हळद टाक, टाकून जिरे ह्याच्यात टाकलेली. टाकू का आता फोडणी? हा शेंगदाण्याचं बेसन, बेसनच म्हणते. कढी मीठ टाकते ना, बेसन बेसन शेंगदाण्याचं. आता जातीची तुला मी घाबरीन. हा घाबरला? हा ना, लाईट गेली. टँक कोण आलं?